नमस्कार. अमेठी लोकसभा मतदारसंघ यावर्षी प्रथमच गांधी घराणे लोकसभेची निवडणूक लढताना दिसणार नाही. उत्तर प्रदेशातील अमेठी हे फार पूर्वीपासून गांधी कुटुंबियाचा बालेकिल्ला राहिला आहे, परंतु पंचवीस वर्षात पहिल्यांदाच गांधी कुटुंबातील सदस्य लोकसभेच्या या जागेवरून निवडणूक लढणार नाही. यंदा काँग्रेसने निष्ठावंत किशोरीलाल शर्मा यांना अमेठीतून उमेदवारी दिली आहे. गांधी कुटुंबाच्या वतीने अमेठी आणि रायबरेली या दोन प्रतिष्ठित मतदारसंघाची देखरेख करणारे शर्मा हे प्रमुख व्यक्ती आहेत. त्यांच्यावर काँग्रेसने यावेळी विश्वास ठेवला आहे. एकोणीसशे सदुसष्टमध्ये मतदारसंघ झाल्यापासून अमेठी गांधी घराण्याचा बालेकिल्ला मानला जातो. तेव्हापासून सुमारे एकतीस वर्ष गांधी कुटुंबातील सदस्यांनी अमेठीचे प्रतिनिधित्व केले आहे. तरी तर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पा पार्टीचे रवींद्र प्रताप सिंह यांनी संजय गांधी यांना पराभूत देखील केले होते. तर दोन हजार एकोणीसच्या गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपच्या स्मृती इराणींनी राहुल गांधीचा पंचावन्न हजाराहून अधिक मताने पराभव केल्याने काँग्रेसचा बालेकिल्ला भंग देखील झाला होता. यापूर्वी देखील बिगर गांधी घराण्याचा उमेदवार अमेठीतून दिला होता, पण तो पराभूत झालेला होता. शेवटच्या वेळी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मतदारसंघातून बिगर गांधी उमेदवार रिंगणात होते. तेव्हा राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांचे जवळचे सहकारी सतीश शर्मा यांनी निवडणूक ही निवडणूक लढवली होती, परंतु भाजपच्या संजय सिंह यांनी त्यांचा पराभव केला होता. सोनिया गांधी यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सिंह यांचा तीन लाखा अधिक पराभव करत ही जागा पुन्हा जिंकली होती. दोन हजार चारमध्ये राहुल गांधी यांनी अमेठीतून उमेदवारी देण्यासाठी सोनिया गांधी लगतच्या रायबरेली मतदारसंघातून गेल्या होत्या. राहुल यांनी दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये सलग तीन वेळा मतदारसंघातून विजय मिळवला होता. अमेठीतील निवडणूक रिंगणात गांधी कुटुंबाची अनुपस्थिती हे सूचित करते की काँग्रेसने मतदानापूर्वीच पराभव स्वीकारलेला आहे. जर त्यांना या जागेवर विजयाची काही शक्यता वाटली असती तर त्यांनी इथून निवडणूक लढवली असती आणि त्यांच्या वतीने उमेदवार उभे केले नसते, असा आरोप स्मृती इराणी यांनी केला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी शुक्रवारी रायबरेली लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान काँग्रेसचे निष्ठावंत किशोरीलाल शर्मा यांनी अमेठीतून उमेदवारी दाखल केलेली आहे. गेल्या दोन दशकापासून सोनिया गांधी यांनी रायबरेलीचे प्रतिनिधित्व केले आहे. उमेदवारी अर्ज भरताना काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी होत्या. आम्हाला पुन्हा एकदा सत्य आणि सं सेवेचे राजकारण आणायचे आहे. हे लोक पैशाच्या बळावर निवडणूक लढवतात, परंतु आम्ही लोकांच्या बळावर लढू. आम्हाला सत्तेचे नव्हे तर सेवेचे राजकारण करायचे आहे, यावेळी बोलताना प्रियंका गांधी म्हणत होत्या.